सुप्रभात. तर मी आज थोडं लेट उठलोय आणि आज आहे दिवाळी पाडवा.
दिवाळी.
आणि मुलांनी लवकरच फटाके वाजवायला घेतलेत.
आमचं गाव आहे आणि गावाच्या मधून दिसतोय चंदेरी किल्ला. मग तुम्हाला झूम करून दाखवतो. हा जो टोक दिसतोय काला काला चंदेरी किल्ल्याचा आहे.
बघू शकता, आज आपल्याकडे दिवाळी पाडवा आहे. आमचे सगळी जनावरं आहेत, त्यांना आम्ही मस्तपैकी आंघोळी करतोय, त्यांची मस्त तयारी करतोय, त्यांना रंगरंगोटी करून आज त्यांचा सण उत्सव साजरा करतोय आम्ही. आणि हे आपल्या तल कोकणात, कोकणात किंवा संपूर्ण देशामध्ये आज साजरा केला जातो.
चिखलावर रांगोळी काढायची वेळ आली. हे बघा कसा पाऊस पडलाय, सगळीकडे चिखल चिखल ना, चिखलावर रांगोळ्या काढायला लावल्या. ह्यो मेकअप केलाय का माखवले तुला? हा काय ग?
अरे वा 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 वा.
ते घुंगरू पायात.
अरे वर्षातून एकदा मेकअप करत असतो यांचा. मस्त ओम
आता ते बरोबर शांत राहत.
त्रिशूल आहे.
लय म्हणजे पोरांना उचलतं काय जमा करत काय ते खतरनाक.
अरे तिथं हरिणच दिसते ती बघ, ती हरिण
म्हणून मी येत नाही बोलतो. त्यालाच माहिती येतो की ते
हे भारी दिसतो रे. हे दुसरं बाबला याला येसन घालायला लागेल आता.
हे खूप म्हणतात, खूप नाराज झालाय, चेहरा पडला त्याचा. तुम्ही काय बोलू नका त्याला.
आमच्या मोंड्याला पण येसन घालायचं.
ड्रायव्हर, प्रसिद्ध ड्रायव्हर आहेत.
तिला गाडी लाव.
त्यातला पटाका गार्डन घेऊ रे.
ये येऊ द्या, चला येऊ द्या. पिस्टन पैजन. नको शिवा नको. याने नेला. ये फोड, थांब रे, सोड, फोडू काढ.
एक एक काला टाकून ठेवला.
हरिवस राख आहे ना, प्रत्येकजण आपल्या घरी नेतो रक्षा म्हणून. गणपती बाप्पा. ढग यायला सुरुवात झालेली आहे आणि काल या टायमाला फुल धुडकूस होता. बघू शकता तुम्ही पताकांची कशी वाट लागली. बघू शकता तो पोरं एवढी मेहनत करून पताका बांधल्या होत्या, कमसे कम 500 मीटर परत पताका बांधून नेल्या होत्या. पण कालच्या पावसाने पताका ठेवल्याच नाही, फक्त दोरा राहिला आहे. आणि दोरांच्या बाजूला जे गम लागलेला होता तो एवढ्या मस्त रांगोळ्या काढलेल्या पूर्ण धुवून टाकल्या. हे बघा, कालचा जो पाऊस झाला ढगफुटी सदृश्य पाऊस होता आणि काय वाट लावून ठेवले बघा या भात शेतीची, पूर्ण झोपून टाकले त्याला पूर्ण शेत. आता काय भेटेल यात काही सांगता नाही. पुढचं शेत पण तसंच झालंय आणि वरचं पण तसंच झालंय. अचानक पाऊस आला म्हणजे का अजून एक व्हिडिओ आली होती का बदलापूर परिसरामध्ये ढगफुटी झालेली आहे आणि दहिवली गाव आहे आपल्या बाजूला, हे जे डोंगर दिसते या टेकडीच्या पलीकडं एक एर्टिगा गाडी वाहून गेली नाल्यात. अचानक ढगफुटी झाल्यामुळं त्याला समजलं नाही, गाडी धुवायला गेला होता नाल्यामध्ये, गाडीच वाहून गेली. पन्हाळगड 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 विषय आला तर बाजीप्रभू किंवा ते 300 बांदल ज्याही आपल्या महाराजांना वाचवण्यासाठी रक्ताचं पाणी केलं, असं 300 बांदल आठवतात आपल्याला. आणि ती खिंडीतली लढाई ते सांगायला नकोच तुम्हाला, कुणालाच, सर्वांना परिचय देते. तर पाहू शकता मुलांनी, लहान लहान मुलांनी पन्हाळगड बनवला आहे आणि छान प्रयत्न आहे त्यांचा ना, प्रयत्न सक्सेस आहे. पाहू शकता किल्ला काय जबरदस्त बनवलेला आहे.
हे त्याचं पायऱ्या वगैरे, हा महादरवाजा, त्याच्यानंतर हा एक दरवाजा आहे. इथे तलाव आहे, इथे तोफखाना, दुतोंडी बुरुज आहे, काही घरं, मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, कुस्ती मैदान, वीर. प्रत्येक बुरुजावर सैनिक बसवलेला आहे. हा दौलत बुरुज आहे. हा चोर दरवाजा आहे आणि दोरावर दोन मावले कसे वर चोर दरवाजातून जातात ते दाखवलेलं आहे. बाजूनी जंगल, छान पैकी जंगल दाखवलेलं आहे आणि काही बुरुजांवर अशा तोफा बसवलेल्या आहेत आणि समोर महाराज बसलेले आहेत. तर आता किल्ल्याचा इतिहास सांगतो. जेव्हा सिद्धी जौहरने वेढा दिला होता, तेव्हा वेढा दिल्यानंतर शिवाजी महाराजांनी 300 बांदल म्हणजे 300 मावल्यांना हाताची धरून कशा प्रकारे आपली सुटका करून घेतली होती. आणि याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची शेवटची भेट झाली होती आणि ती ऐतिहासिक भेट होती. तर असे भरपूर काही आहेत सांगण्यासारखं किल्ल्याविषयी. जर कधी किल्ल्यावर जायचं असलं तर कोल्हापूरला उतरून कोल्हापूर शहरातून बस असते, अगदी 50 रुपयामध्ये तुम्हाला जागा वर पोचवेल. आणि किल्ल्यावर गेल्यावर सर्वच प्रकारच्या तिथं वस्तू बघायला भेटेल तुम्हाला. आता जसे शहरामध्ये ज्या वस्तू असतात आपल्या तालुक्याच्या गावाला, त्या सगळ्या वस्तू तिथं आहेत आता. तर पाहू शकता किल्ला काय जबरदस्त बनवला आहे, हुबेहूब किल्ला बनवलेला आहे. आणि हेच ते बनवणारी छोटी छोटी चिल्लर कंपनी अजून बरीच आली नाही, अजून येतात अर्धी. आणि हा त्यांचा ग्रुप आहे, डिंग डॉंग ग्रुप आणि ग्रामस्थ मंडळ कासगाव.